साध्या ब्लाऊज पीसवरती पेपर कटिंग अगदी योग्य पद्धतीने कसं ठेवावं, त्याचबरोबर साध्या बाहीची फिनिशिंग अगदी योग्य पद्धतीने कशी करावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. त्यामुळे प्लीज व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. हे जे पेपर कटिंग आहे ते 36 साईजचं आहे. आपल्याला 36 साईजचा ब्लाऊज इथे कट करायचा आहे. ओके, हा जो ब्लाऊज पीस आहे तो 1 मीटर आहे. ब्लाऊज पीस मोठा आहे म्हणून आपण पेपर कटिंग कुठेही ठेवून ब्लाऊज पीस वाया घालवायचा नाही. जेवढं ब्लाऊज पीस आपल्याला लागणार आहे तेवढ्याच ब्लाऊज पीसवरती आपल्याला पेपर कटिंग ठेवून ब्लाऊज पीस कटिंग करायचं आहे. ब्लाऊज पीसमधलं थोडं जर कापड शिल्लक राहिलेलं असेल तर ते व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. पुढे जर आपल्याला सेम कलरचा ब्लाऊज पीस स्टिच करण्यासाठी आला आणि आपल्याला जर कापड कमी पडत असेल तर आपण जे कापड ठेवलेलं असतं ते आपल्याला उपयोगी पडू शकतं. यासाठी आपल्याला शिल्लक कापड व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. ओके, तर चला ब्लाऊज पीसवरती पेपर कटिंग कसं ठेवायचं आहे ते आपण बघूया. ब्लाऊजची बंद बाजू माझ्या साईडला आहे आणि ओपन बाजू समोर आहे. ओके, आता बंद बाजूकडून मी बॅकनेक ठेवून घेतलेला आहे आणि आहे तसा आखून घेतलेला आहे. बॅकनेक आखून घेतल्यानंतर मी लगेच इथे बाही ठेवून घेतलेली आहे आणि बाहीचं मार्किंग इथे मी करून घेत आहे. तुम्हाला जर प्रॅक्टिस असेल तर तुम्ही डायरेक्ट या पद्धतीने मार्किंग करू शकता, पण जर तुम्ही अगदी नवीनच शिकत असाल किंवा तुम्हाला अजून प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही पेपर कटिंग ठेवून पिना लावून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला ब्लाऊज पीस कट करायचा आहे. ओके, बाहीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता कटोरीचा साईड पार्ट इथे मी ठेवून घेते. एवढ्या भागामध्ये आपला कटोरीचा साईड पार्ट व्यवस्थित बसत आहे, त्यामुळे इथे मी ठेवून घेतलेला आहे आणि आहे तसं आखून घेणार आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, आपण पेपर कटिंग करत असताना कटोरी वाढवून घेतो, बरोबर? ज्या पद्धतीने आपण कटोरी वाढवून घेतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला कटोरीचा साईड पार्ट सुद्धा वाढवून घ्यायचा असतो. साईड पार्टला कटोरी जोडताना आपलं पाव इंचाचं मार्जिन जात असतं, बरोबर? आपण कटोरी वाढवलेली असते पण आपण साईड पार्ट वाढवलेला नसतो, त्यामुळे काय होतं, पाव इंच मार्जिन आपलं साईड पार्टला कटोरी जोडताना जात असतं. ओके, त्यामुळे आपल्याला फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो. ब्लाऊज फिटिंग करण्यासाठी मार्जिन कमी पडतं किंवा फिटिंगची लाईन सरळ येत नाही. आलं लक्षात? त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, कटोरीचा साईड पार्टसुद्धा आपल्याला पाव ते अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी साईड पार्ट वाढवून घेतलेला आहे. त्याचबरोबर लगेच इथे मी कटोरी ठेवून आहे तशी आखून घेत आहे. आता इथे नवीन शिकणाऱ्या ताईंना प्रश्न पडतो, नेमकी आपण कटोरी कशी ठेवावी. ओके, आता तुम्हाला मी एक सांगते, आतापर्यंत मी ब्लाऊज पीसवरती कटोरी ठेवताना कधीही ठरवून ठेवलेली नाही.
की मला तिरकीच ठेवायची आहे किंवा सरळ ठेवायची आहे. जिथे कटोरी व्यवस्थित बसत आहे तिथे मी ठेवून घेते आणि कट करते. याचं कारण म्हणजे आपण पेपर कटिंग करताना अगदी बरोबर कटिंग केलेलं असतं, त्यामुळे तुम्ही ब्लाऊज पीसवरती कटोरी कशीही ठेवली तर त्याने काहीही फरक पडत नाही. ओके, आता मी एवढी वर्ष झालं ब्लाऊज शिवते, मला कधीही प्रॉब्लेम आलेला नाही किंवा मला कोणत्याही कस्टमरने असं सांगितलेलं नाही की मला कटोरी व्यवस्थित बसलेली नाही. आपण जर पेपर कटिंग करताना कटोरी व्यवस्थित कटिंग केलेली असेल किंवा कटोरी व्यवस्थित वाढवलेली असेल तर तुम्ही ब्लाऊज पीसवरती कशीही आणि कुठेही कटोरी ठेवली तर त्याने काहीही फरक पडणार नाही. तर बघा, इथे मी कटोरी आहे तशी ठेवून आखून घेतलेली आहे. आता आपल्याला योगपट्टीचं मार्किंग करायचं आहे. साधा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण साध्या ब्लाऊजला इनविजिबल योगपट्टी जोडतो. ओके, त्यासाठी आपल्याला इथे एकूण 2 योगपट्ट्या कट कराव्या लागणार आहेत, बरोबर. तर बघा, इथे मी योगपट्टी ठेवून आहे तशी आखून घेत आहे. आता बघा, जे मेन पार्ट आहे ते मी ठेवून मार्किंग करून घेतलेलं आहे. आता राहिलेला जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यामध्ये आपल्याला कमरेसाठी पट्टी कट करायची आहे, त्याचबरोबर हुकसाठी पट्टी कट करायची आहे आणि मेन म्हणजे आपल्याला पायपिंग करण्यासाठी म्हणजेच गोट तयार करण्यासाठी तिरक्या पट्ट्या इथे कट करायच्या आहेत. ओके, आपण जे हे पॅटर्न आखून घेतलेले आहेत ते आधी कट करून घेऊया. तुम्हाला जर पेपर कटिंग ठेवून या पद्धतीने जर पेपर कटिंग आखण्यासाठी कंटाळा येत असेल तर तुम्ही डायरेक्ट पेपर कटिंग ठेवून पिना लावून घेऊ शकता आणि डायरेक्ट तुम्ही कटिंग करू शकता. तुम्ही जर अगदी नवीन शिकताय, तुम्हाला पेपर कटिंग करताना किंवा ब्लाऊज स्टिच करताना काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. तुमच्या कमेंटना रिप्लाय देण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेन. ह्याच व्हिडिओमध्ये पुढे आपण साधी बाही परफेक्ट फिनिशिंगसोबत कशी तयार करायची हे सुद्धा आपण बघणार आहोत. साधी बाही म्हटलं की एक मेन प्रॉब्लेम पुढे उभा राहतो तो म्हणजे दोन्ही बाह्या एकाच बाजूच्या होतात, बरोबर. ज्यावेळेस आपण नवीन शिकत असतो त्यावेळेस हा प्रॉब्लेम आपल्याला 100% येतोच, त्यामुळे टेन्शन घेण्याची अजिबात गरज नाही. तुम्हाला मी सोपी ट्रिक सांगते, ती जर ट्रिक तुम्ही फॉलो केली तर तुमच्या बाह्या अजिबात एकाच बाजूच्या होणार नाहीत. ओके, आता साध्या बाहीमध्ये दुसरा प्रॉब्लेम आपल्याला येतो तो म्हणजे आपण जे कटिंग करताना 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे ते कुठे आणि कसं कव्हर करायचं हे आता पुढे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, इथे मी सर्व पार्ट कट करून घेतलेले आहेत. इथे मी कमरेसाठी पट्टी कट करून घेणार आहे. बॅकनेक कट केल्यानंतर जे कापड शिल्लक होतं त्याच्यामध्ये मी आयपट्टीसुद्धा कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला हुकपट्टी आणि पायपिंगसाठी पट्ट्या कट करायच्या आहेत. ओके, आता पायपिंगसाठी पट्ट्या कट करत असताना तुम्हाला या पद्धतीने तिरक्या कपड्यामध्येच पायपिंगसाठी पट्ट्या कट करायच्या आहेत. कपडा या पद्धतीने चेक करून घ्यायचा आहे. ओके, पायपिंगसाठी सरळ पट्ट्या अजिबात कट करायच्या नाहीत. आलं लक्षात? पट्ट्या मी नंतरच कट करून घेणार आहे. तर बघा, इथे मी 2 योग पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आयपट्टी इथे कट केलेली आहे, कटोरी, कटोरीचा साईड पार्ट, बाही, कमरेसाठी लागणाऱ्या पट्ट्या आणि बॅकनेक.
ओके, एवढे पार्ट आपण इथे कट करून घेतलेले आहेत. आता आपण बाही तयार करून घेऊया. साधी बाही कशी परफेक्ट तयार करायची हे आता आपण बघणार आहोत. ओके, त्यामुळे प्लीज व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत चला. आता बघा, आपल्याला साधी बाही इथे तयार करायची आहे. आपल्याला पहिल्यांदा तर काय करायचं आहे, या पद्धतीने बाही फोल्ड करून घ्यायची आहे आणि बाहीच्या बरोबर मधोमध कट मारून घ्यायचा आहे. दोन्ही बाह्या एकाच बाजूच्या होऊ नयेत यासाठी आपल्याला बाह्या बघा या पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहेत आणि एक बाही उचलून आपल्याला समोर ठेवून घ्यायची आहे. आलं लक्षात? या पद्धतीने समोरासमोर बाह्या ठेवून घेतल्यानंतर मधोमध आपल्याला पाव इंचाचं मार्किंग करायचं आहे. ओके, आता हे पाव इंचाचं मार्किंग का करायचं आहे, आपण बाही जोडताना पाव इंचावरती जोडतो, त्यामुळे इथे मी पाव इंच मार्किंग केलेलं आहे. आता तिथूनच खाली आपल्याला जेवढी बाहीची उंची आहे तेवढं इथे मार्किंग करायचं आहे. ओके, आता इथे मी 5 इंचाची बाही घेतलेली आहे, त्यामुळे इथे बघा मी 5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. दोन्ही बाह्यांना या पद्धतीनेच मार्किंग करायचं आहे. वरती पाव इंच सोडून द्यायचं आहे आणि तिथून खाली आपल्याला 5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आता बघा, 5 इंचावरती मार्किंग केल्यानंतर खाली आपलं बरोबर 1.25 इंच मार्जिन शिल्लक राहणार आहे. पाव इंच आपलं बाही जोडण्यासाठी जाणार आहे आणि 1.25 इंच आपलं बाही फोल्ड करण्यासाठी जाणार आहे. ओके, आता इथे आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. ही जी लाईन आहे ती थोडीशी डार्क आखून घ्यायची आहे. आपल्याला उलट्या साईडने सुद्धा ही लाईन दिसली पाहिजे यासाठी. ओके, तर बघा या पद्धतीने आपल्याला लाईन आखून घ्यायची आहेत. आता आपण एकदा चेक करून बघूया. तर तुम्ही बघू शकता पाव इंच आपण बाही जोडण्यासाठी सोडलेला आहे आणि त्याच्या खाली बघा बरोबर आपलं 5 इंच येत आहे. ओके, आता तुम्हाला एक बाही मी तयार करून दाखवते. आपल्याला काय करायचं आहे, पाव इंच पहिल्यांदा बाही खालून फोल्ड करायची आहे. ओके, या पद्धतीने दुमडून आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. एकसारखं पाव इंचाचं मार्जिन पकडत आपल्याला ही टीप मारायची आहे. मार्जिन अजिबात कमी जास्त करायचं नाही, त्यामुळे बाहीची फिनिशिंग बिघडू शकते. तर बघा इथे मी पाव इंचावरती एकसारखं मार्जिन पकडत टीप मारून घेतलेली आहे. ओके, पाव इंच खालून फोल्ड केल्यानंतर आपण जी ही लाईन आखून घेतलेली आहे त्या लाईनीवरती आपल्याला बघा या पद्धतीने अजून एकदा फोल्ड करायचं आहे. बघा या पद्धतीने लाईनीवरती या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. ओके, या पद्धतीने फोल्ड केल्यानंतर आपल्याला ह्या पट्टीवरती टीप मारून घ्यायची आहे. पण लक्षात राहू द्या, ही जी टीप आहे ती आपल्याला कच्ची टीप मारून घ्यायची आहे, कारण पुन्हा आपल्याला ह्या पट्टीवरती हात शिलाई करायची आहे त्यामुळे. ओके, हात शिलाई केल्यानंतर आपण ही जी टीप आहे ती नंतर उसवतो, त्यामुळे आपल्याला ही जी टीप आहे ती कच्ची टीप मारून घ्यायची आहे. ओके.
तर बघा मग इथे मी टिप मारून घेतलेली आहे. तुम्ही बाहीची फिनिशिंग बघू शकता, अगदी परफेक्ट आलेली आहे. बाही तयार झाल्यानंतर आपल्याला बाही एकदा चेक करून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने बाही फोल्ड करायची आहे. तर बघा थोडंफार एक्स्ट्रा वगैरे झालेलं असेल तर ते एकसारखं कट करून घ्यायचं आहे, त्यामुळे मुंड्यातले जोड जे आहेत ते खालीवर होत नाहीत, एकसारखे समोरासमोर येतात. ओके, बाही आपली तयार झालेली आहे. आपण एकदा चेक करून घेऊया. तर बघा या पद्धतीने मी टेप ठेवून बघितला तर बरोबर आपली बाही 5.25 इंच आलेली आहे. आपल्याला तयार बाही 5 इंचाची हवी आहे आणि वरचं जे राहिलेलं 0.25 इंच आहे ते आपलं बाही जोडण्यासाठी जाणार आहे. म्हणजे आपण जी ही बाही तयार केली ती अगदी परफेक्ट आहे. तर बघा मग पेपर कटिंग ब्लाऊज पीसवरती अगदी योग्य पद्धतीने कसं ठेवायचं, त्याचबरोबर परफेक्ट बाही कशी तयार करायची हे अगदी सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते नक्की प्रेस करा.